मार्ग फाउंडेशनचे संतोष पवार घेणार तुतारी, मतदारसंघासाठी शरद पवारांची घेतली भेट. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा शरद पवार यांची मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी नुकतेच त्यांच्या मोतीबागेतील निवासस्थानी जाऊन भेट घेतली आणि सोलापूर जिल्ह्यातील एकूण राजकीय विषयांवर चर्चा केली. तसेच दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात आपल्या पक्षाकडून संधी दिल्यास लढण्याची तयारी संतोष पवार यांनी त्यांच्याकडे दर्शवली. यामुळे या मतदारसंघातील एकूण जातीय समीकरणाचा इतिहास पाहता बहुजन चेहरा म्हणून खासदार पवार यांच्याकडून मद्रेचे पवार तुतारी हाती घेतील का, अशी एक चर्चा मतदारसंघात रंगत आहे. सध्या हा मतदारसंघ जागा वाटपात काँग्रेस पक्षाकडे आहे. मात्र या पक्षाकडून जिल्ह्यात सर्वाधिक इच्छुकांची संख्या याच मतदारसंघात आहे. माजी आमदार दिलीप माने, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक धर्मराज काडादी, MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके अशी रती महारथी आहेत. ऐनवेळी जागा वाटपात तडजोड होण्याची शक्यता पाहता हा मतदारसंघ तुतारीला सोडण्याचा निर्णय झालाच तर भूमिपुत्र म्हणून संतोष पवार यांनी खासदार शरद पवार यांची खास भेट घेऊन उमेदवारी दिल्यास ताकदीने लढणार असल्याचे अभिवचन त्यांनी दिल्याची चर्चा आहे. खासदार शरद पवार यांच्या परिचयातील असलेले बंजारा समाजाचे शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी आणि माजी सभापती स्वर्गीय उमाकांत राठोड यांचे सामाजिक कामही मोठं आहे. याचाही आपल्याला फायदा होणार असल्याचा विश्वास संतोष पवार यांनी दिला आहे. बहुजन चेहरा आणि विशिष्ट ध्येय उराशी बाळगून निवडणूक लढविण्याच्या उद्देशाने मी राजकारणात सक्रिय झाल्याचे ते सांगत आहेत. म्हणूनच यंदा दक्षिण सोलापूर मतदारसंघात तुतारी वाजणार असल्याच्या चर्चेला ऊत आला आहे.